नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर. कात्रज कोंढवा रोड एमएससीबी ऑफिस अधिकारी ग्राहकांना देतात उडवाउडवीची उत्तरे. कात्रज कोंढवा रोड एमएससीबी ऑफिस अधिकारी साहेब जर उडवाउडवीची उत्तरे देत असतील तर सर्वसामान्य माणसांनी न्याय मागायचा कोणाकडे? 12 तारखेला बिल बंद होतं मला सांगण्यात आलं आहे. 2 दिवसात मीटर चेंज करून मिळेल. आज या गोष्टीला 10 दिवस झाले, मीटर तर चेंज करून भेटलंच नाही. ऑलरेडी बिल चुकीचं आहे, रीडिंग न घेता बिल पाठवलं आहे. मला सांगण्यात आलं आहे तुमचं मीटर चुकीचं आहे. मी लगेच 12 तारखेला अर्ज केला. मीटर चेंज करण्यासाठी अद्यापही एमएससीबीचे लोक आलेले नाहीत. यांचा भोंगळ कारभार किती आहे बघा.
नमस्कार नमस्कार, बोला.
हा, ते माझं मीटर चेंज करायचं होतं. मी 12 तारखेला अर्ज
एक काम करा, माझ्या या नंबरला तुम्ही तुमचं लाईट बिल पाठवून द्या, मी माणूस पाठवून देतो उद्या सकाळी.
हा, मी 12 तारखेला सुद्धा अर्ज गिर्ज लिहून दिलता, पण त्यांच्या अडचणीमध्ये ते काम येत नसल्यामुळे तुमचा नंबर भेटला.
मग एक काम करा, या नंबरला मला पाठवून द्या.
लाईट बिल पाठवून देऊ का?
हां हां.
का ऑनलाईन भरलेलं पाठवून देऊ का लाईट बिलचा फोटोच पाठवून देऊ?
तुमचं न्यू कनेक्शन आहे ना?
नाही नाही नाही, जुनंच आहे, पण ते रिडिंग घ्यायला आले होते आपल्या इथे, त्याने अंदाजात मला
म्हणजे मीटर रिप्लेसमेंट आहे, मीटर रिडिंग यायला आलते तर मीटर चुकीचं आहे एवढंच बोलायचं आहे ना तुम्हाला?
हा हा, बरोबर बरोबर.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही मला या नंबरला तुमचं लाईट बिल पाठवून द्या.
म्हणजे लाईट बिल आलेलं पाठवू का ऑनलाईन भरलेलं पाठवू?
हा, कुठलाही पाठवा, फक्त मला कन्झ्युमर नंबर पाहिजे, बाकी काय नको.
ठीक आहे, चालतंय.
हां,
12 तारखेला अर्ज भरला होता लाईट बिल भरून.
हो, तुम्ही तिथं भरला असाल, पण तुम्ही माझ्यापाशी तर आज आला ना, असं प्रॉब्लेम आहे.
हा ना, पण आम्हाला जर आधी माहीत असेल तर तुमच्यापाशी यायचं होतं का तिथे यायचं होतं?
ठीक आहे ना, उद्या पाठवून टाकतो तुम्हाला. ठीक आहे,
हं?
उद्या पाठवतो माणूस उद्या.
पण एवढा काय वेळ लागतो बरं साहेबा?
हां,
एवढा काय वेळ लागतो?
आता तुम्ही येऊसपर्यंत माझ्यापाशी नाही आला ना तुम्ही, सेक्शन ऑफिसला नाही दिलं माझ्यापर्यंत. आज तुम्ही आला माझ्यापाशी, याच्या अगोदर आला का माझ्यापाशी?
हा पण ते ऐका ना साहेब, शिक्षण ऑफिसचं काम आहे का नाही तुमच्या समोर?
नाही ना आला तुम्ही. मग सेक्शन ऑफिसचं काम आहे, सेक्शन ऑफिस माझ्यापाशी यायला पाहिजे ना, मला सांगितलं पाहिजे हे कस्टमरचं आहे लावायचं, असं आहे ना.
हा ना साहेब, पण सामान्य माणसाची गळचेपी होती हो.
बरोबर, उद्या पाठवतो मग, नका टेन्शन घेऊ, उद्या सकाळी पाठवून देतो मी. ठीक आहे.
आता नंतर उद्या ऐका ना साहेबा, जर उद्या जर मला 5,000 बिल आलं तर कोणी पेड करायचं ते?
हां, आता ते तुम्ही MSCBला बोला, मी आहे ना थर्ड पार्टी आहे, फक्त मीटर लावून घ्यायचं माझं काम आहे पोरांना पाठवून, तेवढं मी पाठवू शकतो, बाकीचं मला नाही ना माहिती साहेब.
आमची हां हां
ते MSCB वाल्यांनाच बोला, मी नाही MSCBचा माणूस, मी अदानीकडून आहे. तर तुम्ही काय करा की ते त्यांना बोला, मला फक्त मीटर बसवायचं टेंडर भेटलाय बस, बाकी मी काही नाही करू शकत ते.
हां. कारण की आमची चुकी नसताना आम्हाला भूषण बसलाय.
आता तुम्हाला माझा नंबर आज कोणी दिला? त्यांनीच दिला ना माझा नंबर?
त्या MSCB वाल्याने दिलाय.
हां, मग अगोदरच द्यायला पाहिजे होतं, अगोदर नाही दिला तुमच्याकडं.
हां हां.
माझा नंबर आता त्यांची चुकी आहे ना, ते अगोदर दिला असता तर आता पण बसून झाला असता. आजच तुम्ही आलाय माझ्यापाशी, माहिती आहे ना.
बरोबर बरोबर.
आता मला कसं माहीत की तुम्ही किती दिवसापासून तुम्ही मागं लागलाय.
मी आज तुम्हाला फोन केला.
मला तर आज आला तुमचा, तर उद्या बसून टाकायला लावतो, उद्या पास.
कोंढवा पुणे प्रतिनिधी आसाराम बोबडे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.